नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार महत्त्वाची घटना आणि सायटेशन पाहत आहोत. मित्रांनो, गंगूबाई मारुती जाधव विरुद्ध दत्तात्रय तुकाराम दोन हजार सतरा ऑब्लिक चार बी सी आर अठ्ठेचाळीस सदर सायटेशनमध्ये पती पत्नी विरोधात किंवा पत्नीनं पती विरोधात मेहरबान कोर्टामध्ये घटस्फोटासाठी अर्ज दाखल केलेला होता. सदर अर्जामध्ये पतीच्या ताब्यात मिळकत होती. माझं असं स्टेटमेंट आहे, पतीच्या ताब्यात मिळकत होती. त्यावेळी पत्नीनं सदर मिळकतीमधील हिस्सा मिळावा म्हणून मेहरबान कोर्टाकडे वाटणीचा हिस्सा दाखल केलेला होता किंवा अर्ज दाखल केलेला होता. त्याच पद्धतीनं पोटगीसुद्धा मागितलेली होती. तर मेहरबान कोर्टाने अशा पद्धतीनं त्यामध्ये निर्णय दिलेला आहे. पतीच्या ताब्यात फक्त मिळकत असणे म्हणजेच त्या मिळकतीचा पती मालक आहेच असं गृहीत धरता येणार नाही. त्यामुळं सदरचा अधिकार मेहरबान कोर्टानं फेटाळला आहे किंवा सदरची वाटणी ही मेहरबान कोर्टानं फेटाळली आहे. कोणत्या मुद्द्यावर? तर एखादी मिळकतीचा ताबा असणे आणि त्याचा मालक असणे ह्या मुद्द्यावर सदरचं अर्ज फेटाळलेला आहे. त्याच पद्धतीनं त्या पत्नीला पोटगीचा हक्क कायदेशीर आहे हे सुद्धा नमूद केलेलं आहे. सदर सायटेशननुसार ही गोष्ट महत्त्वाची लक्षात येते की कोणतीही मिळकत ताब्यात असली म्हणजे त्या मिळकतीचा तो मालक असतोच असं नाही, हे सायटेशनवरून दिसून येते. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच कायदेशीर थोडे थोडे माहिती आपण जाणून घेऊ. धन्यवाद मित्रांनो.